नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. चला तर मग आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे, तुमची मिळकत जर तुमच्या कुटुंबांच्या गरजा भागवण्याइतकी असेल तर स्वतःला श्रीमंत समजा, कारण श्रीमंतींची व्याख्या आजपर्यंत कोणालाच करता आलेली नाही आहे. जेवढा संपत्तीचा तुम्ही उपभोग घेता तेवढी संपत्ती तुमची असते. जास्तीची संपत्ती म्हणजे गाढवाच्या पाठीवरील सोन्याच्या गाठोड्यासारखी असते. ओझं सांभाळण्याच्या पलीकडे त्याला त्याचा काहीच फायदा किंवा उपयोग नसतो. खरं तर आयुष्याची गणितं ही बोटावर सोडवण्याइतकी सोपी असतात, पण भीतीचे आकडे, समाजाची काळजी व क्षणिक सुखाची ओढ अख्खा हिशोब चुकवतात. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कितीही कमावून ठेवलं तरी बाकी राहते शून्य आणि संकटकाळी आपल्या कामाला येते आपल्या चांगल्या कर्माचे हे पुण्यच. देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. माणूस हा बोलण्यातून नाही तर वागण्यातूनच खरा कळत असतो. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेलात तरी चालतं, पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावलेत तरीही त्याचा काहीच एक उपयोग होणार नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, आयुष्यात आपण किती खरी आणि किती खोटी आहोत हे फक्त दोघांनाच माहिती असते. एक म्हणजे परमात्मा आणि दुसरा म्हणजे आपला अंतरात्मा. त्यामुळे आपल्याला दोन गोष्टी कधी संपू देऊ नका. एक मनाचं बालपण आणि दुसरं म्हणजे अंतःकरणातील देवपण. हे संपलं की माणूस संपला. पैसे असूनही साधं राहिलं तर भिकारडा म्हणतात. पैसा बऱ्याचपैकी खर्च केला तर माजुरडा म्हणतात. सगळ्यांशी मनमोकळेपणानं बोललं तर बकबक करतोय म्हणतात. कमी बोललं तर स्वतःला शहाणा समजतं म्हणतात. दानधर्म नाही केला तर कंजूस मारवाडी, भरपूर दानधर्म केलं तर दोन नंबर पैसा असणार असं म्हणतात. बायकोचं ऐकलं तर बैल, नाही ऐकलं तर काहीतरी भानगड असणार असं म्हणतात. तब्येत चांगली तर फुकटचं खाऊन सुटलाय म्हणतात. तब्येत कमी केलं तर काहीतरी आजार झाला असणार म्हणून मरायला लागलाय असं म्हणतात. सगळ्या कार्यक्रमांना हजेरी लावला तर ह्याला काही धंदा नाही आणि नाही गेला तर माणुसकी नाही म्हणतात. हे सगळं लोकच म्हणतात. लोक नेहमी त्यांचं काम करतच असतात, आपण आपलं काम करायचं. याचा अर्थ ऐकावे जनाचे पण करावे मनाचे. लोक पायी चालू देत नाहीत आणि घोड्यावरही बैसू देत नाहीत. शेवटी आपणच ठरवायचं जीवन कसं जगायचं, हसत हसत की रडत रडत. लक्षात असू द्या, चिकूचे बी फळात राहूनही फळ पक्व झालं की त्यातून अलगद बाहेर पडते अगदी स्वच्छपणे. आंब्याची कोय मात्र आंब्याच्या रसात इतकी गुरफटून जाते, फळ पिकले तरी रसातून अलगद होत नाही. परिणाम तिलाही लोक पूर्णपणे पिळून चोखल्याशिवाय फेकून देत नाहीत. म्हणून चिकूच्या बियासारखं वागावं, सगळ्या मोहजालात राहूनही योग्य वेळी करकरीत बाहेर पडावं. कोळीसारखं मायारूपी रसात गुरफटून राहाल तर लोक मात्र पिळून चोखून फेकल्याशिवाय राहणार नाहीत. तर तसं होण्याआधी सावधपणे तुम्ही बाहेर पडावं.
तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. आणि लक्षात असू द्या, तुमच्याबद्दल कोणी वाईट बोलत असेल तर तो आशीर्वाद समजा. तुमची कोणी स्तुती करत असेल तर ती प्रेरणा समजा. तुमच्यावर कोणी खोटे नाटे आरोप करत असेल तर ते तुमच्या सत्याची ताकद समजा. तुम्हाला कोणी मनापासून साहेब म्हटले तर तुमच्यातले इतरांचे भले करण्याची ताकद आहे असे समजा. अकारण कोणी तुमच्या मार्गात आडवे येत असेल तर ती तुमच्या मार्गाची साफसफाई समजा. उगाच तुमच्याशी नसलेले नाते कोणी तोडत असेल तर तो तुमच्यातल्या नम्रतेचा विजय समजा. तुमच्या स्ववर्तनाची कसोटी लागते तेव्हा तुम्ही योग्य मार्गावर आहात असे समजा. माऊली बोलतात, एक वेळ तुम्ही चेहऱ्याने सुंदर नसाल पण तुमचं मनाचं सौंदर्य प्रत्येकाला आकर्षित करतं. लोक स्वभावाच्या प्रेमात पडले की चेहऱ्याकडे बघायचा अर्थच नसतो. परंतु तुम्ही दिसायला किती जरी सुंदर असले आणि तुमचे विचार जर कुरूप असले तर तुमचं शारीरिक सौंदर्य हा असून नसल्यासारखंच. तुमच्या रूपाला मोहून तुमच्या सानिध्यात आलेला प्रत्येक व्यक्ती तुमचा स्वभाव बघून तुमचा दूर निघून जात असेल. त्यामुळे मन सुंदर करण्याचा प्रयत्न करा, कारण शरीराच्या सौंदर्याला काळाची सीमा आहे. मनाचं सौंदर्य गुणगान तर मृत्यूपर्यंतही केले जात असते. जोपर्यंत देवाणघेवाण चालू असते तोपर्यंत येणं जाणं चालू असतं. जोपर्यंत आपण होऊन बोलत असतो तोपर्यंत समोरून प्रतिसाद मिळत असतो. पण जेव्हा देणं आणि आपण होऊन विचारणं संपतं तेव्हा नातं तर संपतच, पण माणुसकीसुद्धा संपत असते. आपण कोणासाठी कधीच महत्त्वाचे नसतो. महत्त्वाची असते ती त्या समोरच्या व्यक्तीची आपल्याकडून असणारी गरज. गरज पडली की आठवण आणि गरज संपली की अडचण हा काही लोकांचा स्वभावच असतो. गरज संपली की नातं संपलं. प्रत्येक गोष्टीत फायदा पाहणारी माणसं नात्याला कमी किंमत देत नाहीत. एक लक्षात ठेवा, कधी कधी खोटं किंवा एकटं जगायला पण शिका. जर तुमचे दिवस चांगले असतील तर आमंत्रण नसताना सुद्धा गाव गोळा होतो, पण वेळ वाईट असेल तर निरोप देऊन सुद्धा लोक येत नाहीत. सगळे म्हणतात आयुष्य एकदाच मिळतं, ते भरभरून जगायचं असतं, पण सुखात कधी करायची याचंच उत्तर सापडत नसतं. बालपणात अक्कल नसते, तरुणपणात जाणीव नसते, मात्र आयुष्याच्या अर्ध्यावरती आयुष्याची किंमत कळते. म्हटलं चला सुरुवात करू, स्वतःसाठी जरा जगून बघू. पण कर्तव्याच्या लोंढ्यापुढे नंदीबैल हा लागता झुलू. आता संपेल, मग संपेल, जबाबदारीचं ओझं हटेल, उडण्यासाठी माझं आभाळ मी स्वतः तयार करेन. दिवस असेच सरत राहतात, वृद्धत्वाकडे झुकत राहतात. बकेट लिस्टा वाढत वाढता पाहिल्या इच्छा घुसूर होतात. डोळ्यासमोर निख्ख आकाश, हृदयामध्ये सागर, कल्लोळ चिंतेवरती पहुडल्यावर आयुष्याचा काळच संपून जात असतो. स्वामी भक्तांनो, माऊली बोलतात.
आयुष्य बिनधास्त जगायचे, कोणाचे वाईट करायचे नाही, कोणाचे वाईट चिंतायचे नाही, कोणाच्या मागे वाईट बोलायचेही नाही. फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. काही कमी पडत नाही आणि फरक तर अजिबात पडत नाही. कोणी बोलले तर वाईट वाटून घ्यायचं नाही. लोकांची विविध रूपे असतात. कुठल्या तरी लहान कारणासाठी नाराज होऊन बसतात, ज्यांच्याशी तुमचा काही संबंध पण नसतो. कुणी कितीही वाईट बोलो किंवा वाईट करण्याचा प्रयत्न करो, कोणाच्या आयुष्यात डोकावायचे नाही आणि कोणाविषयी मागे वाईट चर्चा देखील करायची नाही. फक्त स्वतःबरोबर दुसऱ्याचे हित चिंतायचे. जिंदगी मस्तीत पण शिस्तीत जगायची. थंड पाणी आणि गरम इस्त्री जसे कपड्यांवरच्या सुरकत्या घालवतात ना, तसे शांत डोके आणि उबदार मन आयुष्यातील चिंता घालवत असतात. माऊली बोलतात, लक्षात असू द्या, प्रत्येक माणसाची जीवनातल्या संघर्षाची एक कथा असते. ती त्याला तळमळीने कोणाला तरी सांगायची असते. कधी ती शारीरिक कष्टाची तर कधी मानसिक धैर्याची असते. कधी आलेल्या पैशाच्या अडचणीची तर कधी विनाकारण आपल्या पाठीशी लागलेल्या संकटाशी असते. हे सगळं ऐकायला आणि सहानुभूती दाखवायला कोणी मिळणं हे नशीबच. नाहीतर ही सगळी कथा आणि त्यामागची व्यथा ऐकायला त्याला देव हा एकच पर्याय दिसतो. म्हणून तो मंदिरात जातो. कोण मंदिरात जातो ते सही सलामत सगळ्या संकटातून बाहेर पडल्याबद्दल देवाचे आभार मानायला. कोणाला त्याने केल्या कष्टाबद्दल बोलायला सांगितलं तर समोरच्याला कंटाळा येईल एवढं बोलेल, पण ते कंटाळवाणं नसलं तरी खरं असतं. प्रत्येकाच्या कथा आणि व्यथा ह्या असतातच. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ज्याच्याकडे अहंकार असतो त्याच्याकडे संस्कार नसतात आणि जे संस्कारी असतात ते कधीच अहंकारी नसतात, कारण संस्कार आणि अहंकार एका ठिकाणी कधीच राहत नाहीत. लक्षात असू द्या, सत्कर्म केलेल्या व्यक्तीला आधार शोधायची गरज नसते, कारण कितीही वाईट प्रसंग अशा व्यक्तीवर आल्यावर त्या व्यक्तीला आधार ही नियती, निसर्ग आणि प्रकृती देतच असते. अशी माणसं संकटात अडकतातही आणि त्यातून सुखरूप सुटतातही व ही गोष्ट त्यांनी त्यांच्या जीवनात केलेल्या सत्कर्मामुळेच होत असते. त्यामुळे कायमच कोणाच्या ना कोणाची मदत करावी. असे सत्कर्म केलेले कधीच वाया जात नसते. आज ना उद्या भविष्यात त्या केलेल्या सत्कर्माचे फळ आपल्याला चांगल्या स्वरूपात वाईट प्रसंगात किंवा संकटसमयी ते मिळतच असते. आयुष्यात कोणावर फार काळ रुसू नये, रागवावं, भांडावं आणि जमलं तर भांडण लगेच निपटून टाकावं. नाही जमलं तर तो विषय तात्पुरता किंवा कायमचा वगळून बाकी बोलणं चालू ठेवावं. पण रुसवा फुगवला अबोला फार काळ चालू ठेवू नये. यात एक महत्त्वाचा प्रश्न असा उरतो की माघार कोणी घ्यायची? सद्गुरू म्हणतात, ज्याला सुखी व्हायचे आहे त्याने पहिली माघार घ्यायची. अहंकार ही सर्व नात्यांना सुरुंग लावणारी वात आहे. आपण आपल्या मनाच्या अवस्थाचा विचार करावा. अहंकाराची वात विझवण्यातली मजा ज्याला कळली तो सुखी असतो.
महाभारतातल्या प्रत्येक व्यक्तीला त्याच्याजवळ जे होतं ते दाखवायला वाव मिळाला. विद्वत्ता, शौर्य, शक्ती सगळं उधळून टाकू शकला जो तो, कोणाची कुचंबना झाली नाही. गांधारी आपण होऊन अंधत्व पत्करणारी, तिनेही दिवे कसं केलं? डोळ्यावरची पट्टी सोडताच सगळं विश्व आपलंच आहे हे ओळखल्यामुळे तो क्षण आपला म्हणून तेव्हा उगवू शकतो. स्वामी भक्तांनो, सगळ्यांच्याच नजरेत तुम्ही चांगलेच असावं असं कधीच नसतं. आपण कितीही चांगले वागलो कोणाशीही तरी कोणाच्या तरी नजरेत आपण वाईट असूच शकतो. म्हणून सगळ्यांच्या नजरेत चांगलं असण्यापेक्षा मोजक्यांच्या आयुष्यात महत्त्वाचं असणं महत्त्वाचं असतं. पैसे दान करावे असे काही नाही. पैसे दान करण्याइतपत काहींची परिस्थिती नसते. पण कोणासाठी वेळ देणे, कोणाला चांगले मार्गदर्शन करणे, कुटुंबातील कर्तव्य पार पाडणे, कोणाला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करणे, कोणाला मदत, भुकेलेल्याला अन्न, गरजूंना जमेल तशी मदत करणे, जमेल त्या वेळेत दुसऱ्यांची सेवा करणे म्हणजे पृथ्वीवरील वास्तव्याचे भाडे चुकवणेच असते. आयुष्यातले निर्णय चुकतात आणि मग आपलं आयुष्य चुकत जातं. कधी कधी तर प्रश्नच कळत नाहीत आणि उत्तरही चुकत जातं. सोडवताना वाटतं सुटत गेला गुंता, पण प्रत्येक वेळी एक नवीन गाठ बनतच जात असते. दाखवणाऱ्याला वाट माहिती नसते, चालणाऱ्याचे मात्र ध्येय हरवून जाते. काही गोष्टी वाटेल तितक्या सोप्या नसतात. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळते जेव्हा एखादी ठेच आपल्या काळजाला लागत असते. नेहमी लक्षात ठेवा, कोणी कोणाचेच नाही. सीतेचा रखवालदार प्रभू श्रीराम होते. जेव्हा हरण झाले तेव्हा कोणी नव्हते. द्रौपदीचे रक्षक पाच पांडव होते. वस्त्रहरण झाले तेव्हा कोणी नव्हते. राजा दशरथाला चार पुत्ररत्न होते. जेव्हा प्राण गेला तेव्हा कोणी नव्हते. लंकेचा राजा रावण पण शक्तिशाली होता, पण लंका जाळली तेव्हा कोणी नव्हते. श्रीकृष्ण भगवान सुदर्शनाधारी होते. जेव्हा बाण लागला तेव्हा कोणी नव्हते. शरशय्यावरती भीष्म पितामह होते. वेदनेचे भागीदार कोणीही नव्हते. राजपुत्र अभिमन्यू सर्वांचे लाडके होते, पण चक्रव्यूहमधून काढण्यासाठी कोणी नव्हते. सर्वांसाठी त्रिकाल बाधित सत्य हेच आहे, या जगात आपले कोणीही नाही. जे विधात्याने लिहिले आणि असे आपले कर्म आहे त्यापुढे कोणी जाऊ शकत नाही. जैसे त्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर, हेच सत्य आहे. केवळ कर्मच आपले आहे. देवापेक्षा कर्माची भीती बाळगावी. एक वेळ देव माफ करील, पण आपले कर्म नाहीत. देवाला आपण घाबरले नाही तरी चालेल, पण आपण आपल्या कर्मापासून घाबरून राहा. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी जे आपण दुसऱ्याला देऊन ते न चुकता परत आपल्याकडे येणार, हा चैतन्य शक्तीचा स्वभाव धर्म म्हणजेच निसर्गाचा नियम आहे व या नियमाला देव पण चुकलेला नाही तर आपण कोण?
बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागतंय. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर होत जात असतो. दिखाव्याची जी नाती असतात ती दुरूनच दिखावा करतात. खरी नाती तीच असतात जी कशाचीही पर्वा न करता कायम सोबत असतात. मग ते नातं कोणतं का असेना. आणि ती नाती वेळेनुसार अथवा कोणाच्या तरी सांगण्यानुसार बदलतात, ती आपली कधीच नसतात. झोप, मृत्यू आणि जीवन प्रवास हे कसं आहे ते नक्कीच ऐका. तसं पाहिलं तर आपल्याला झोपेत असताना काही कळत नाही. आपण मरतो तेव्हा कळण्याचा तर प्रश्नच उरत नाही. दोन्हीही गोष्टी आपल्या नियंत्रणात नसलेल्या. मग झोप आणि मृत्यू यात काय फरक आहे? तर ऐका, झोप म्हणजे अर्धा मृत्यू आहे आणि मृत्यू म्हणजे पूर्ण झोप आहे. अनिश्चिततेने ठासून भरलेलं आपलं आयुष्य आपल्याच नादात चालत राहतं. रोज सकाळ होते, दुपारही होते, संध्याकाळ होते आणि रात्रही होते. काही न करता नुसतं बसून राहिले तरी वाढणार वय का थांबत नाही. म्हणजे शारीरिक कृती थांबली तरी शरीर जडणघडण किंवा स्थिरंतर थांबत नाही. आणि या जीवन प्रवारा प्रवासात कोणी रडून स्वतःच्या मनाची समजून काढतं तर कोणी हसून आपलं दुःख लपवतं. कोणी नशिबाला दोष देतं कुटतं तर कोणी जो भी होगा देखा जाय जाएगा म्हणत आपल्याच मस्तीत जगतं. तऱ्हेतऱ्हेचे प्रवासी आणि त्यातून जोडली जाणारी नाती, त्या अनुषंगाने येणारे ताणतणाव, आजार, दुखणी खुपणी, कोणाचं कोणाला सोडून जाणं. जीवन प्रवासातील ही सारी स्थिरंतर पूर्ण ज्ञान असूनही कितीही पॉझिटिव्ह असतो ना आपण. हे माझं ते माझं किती करतो ना आपण. कदाचित त्याचमुळं आपल्या अपेक्षा वाढत जातात. म्हणूनच पाठोपाठ अपेक्षाभंगांचं हे दुःख येत असतं. कोणी चांगलं म्हटल्यामुळे मी चांगली ठरत नाही किंवा ठरत नाही किंवा कोणी वाईट म्हटलं म्हणजे मी वाईट देखील ठरत नाही. आपण जसे आहोत हे ज्याचं त्याला पक्कं माहिती असणं म्हणजे माणूस निर्भय होतो. त्यासाठी स्वतःचीच ओळख स्वतःलाच व्हावी लागत असते. खूप काही अपेक्षा करावी आणि सत्यात काहीतरी वेगळंच असावं असे प्रसंग प्रत्येकाच्या आयुष्यात येतात. कोणतीही अपेक्षा न करता मिळणारी गोष्ट जे सुख देऊन जाते त्याला तोड नसते. कारण मुद्दाम लावलेल्या एअर कंडिशनपेक्षा अचानक अंगावरून गेलेली वाऱ्याची झुळूक जास्त सुख देऊन जात असते. स्वामी भक्तांनो, नक्कीच नातं कुठलंही असो त्यासाठी आपण घेतलेले एफर्ट्स, भावनांची केलेली गुंतवणूक महत्त्वाचीच असते आणि आपल्या व्यक्तीच्या चुका स्वीकारून घेणं हे आपलं काम असतं. पण जिथे तुमची किंमत नसेल किंवा समोरची व्यक्ती तुमचा फक्त आणि फक्त स्वार्थासाठी उपयोग करत असेल तर फरक नाही पडत ती व्यक्ती किती महत्त्वाची आहे. तिथून हसत हसत दूर होऊन जा. कारण नातं कुठलंही असो, जी व्यक्ती तुमचा आधार करू शकत नाही, तुमचा स्वाभिमान जपू शकत नाही, ती तुमच्या सुखदुःखात तुमची साथ तरी काय देईल. म्हणून स्वाभिमान जपा. गर्व बाळगणारे अनेक येतील आणि अनेक देखील जातील.
लोक हा शब्द रस्त्यावरच्या स्पीड ब्रेकसारखा असतो. कित्येकदा आपली गती लोक नावाचा हा गतिरोधक तोडत असतो. वास्तवात माणूस जरी समाजशील असला तरी तो स्वयंनियंत्रित आणि स्वयंकेंद्रित असावा हे माझं आजवरच्या अनुभवावरून झालेलं मत आहे. जेव्हा तुम्ही उपाशी असता तेव्हा अपवाद वगळता तुमच्या रिकाम्या पोटाची खिल्ली उडवणारे हेच लोक असतात. जेव्हा तुम्ही पोटाच्या गरजेपेक्षा जास्त खाता तेव्हा तुमच्या मुरजडेपणावर ताशेरे ओढणारे ह्याच लोकांचा नावाचा घटक असतो. मात्र प्रत्यक्षात खस्ता खायची जेव्हा वेळ येते तेव्हा हाच घटक अदृश्य असतो. म्हणून आयुष्यात ज्यातून आनंद मिळतो ते करावं, ज्यातून जिवंतपणाच्या जाणीव जिवंत राहतात ते जगावं. कोणी मूर्ख म्हटलं म्हणून तुम्ही मूर्ख ठरत नसता. लक्षात असू द्या, काम माझं आणि नाव दुसऱ्यांचं हा विचार करून कधीही नाराज होऊ नका. कारण तूप आणि कापूस युगायुगाने एकत्र जळत आहेत, परंतु लोक मात्र दिवा जळत आहे असंच म्हणतात. कोणी कसं वागावं हे आपल्या न हातात नसतं, पण त्याचा आपण स्वतःवर कितपत परिणाम करून घ्यायचा हे मात्र निश्चितच आपल्या हातात असतं. मधावर पहिला नैतिक हक्क हा फुलांचा असतो, पण मध चोरून पोळ्यांमध्ये साठवणाऱ्या मधमाशांना मात्र त्याचे श्रेय दिले जाते. समाजातही असंच असतं. प्रामाणिकपणे काम करणारे उपेक्षित राहतात आणि वांग्याचा भोपळा करून किंवा राईचा पर्वत करून श्रेय घेणारे प्रसिद्ध होत असतात. आयुष्य मिळणं हा नशिबाचा भाग आहे, परंतु मृत्यू येणं हा काळाचा भाग आहे. पण लोकांच्या मनात जिवंत राहणं हा आपल्या कुशल कर्माचाच भाग आहे. स्वतःचे डोळे पुसण्याइतके धीट होणे आवश्यक असते, कारण जीवनामध्ये हसवणारे कमी आणि रडवणारेच नेहमी भेटत असतात. आपले डोळे तेच उघडत असतात ज्यांच्यावर आपण डोळे बंद करून विश्वास ठेवलेला असतो. जिथे जन्माला कोणत्या घरात येवो, जगाचा निरोप केव्हा घ्यावा हे सुद्धा आपल्या हातात नाही. आयुष्यात माणसं कशी भेटतील, मार्ग दाखविणारे की मार्ग अडविणारे हे सुद्धा आपल्या हातात नाही. ज्या पैशाच्या जोरावर आपण अहंकार करतो ना, तो पैसा कायमच असेल असे नाही. ज्या चेहऱ्याची सुंदरता आपण आयुष्यभर मिळवतो, कालांतराने त्यालासुद्धा सुरकत्या पडतात. ज्या शरीरावर आपण गर्व करतो त्यालासुद्धा वयाच्या मर्यादा आहेत. ज्यांना आपण आयुष्यभर आपले समजतो ते सुद्धा पडत्या काळात सोबत नसतात. जेव्हा वेळ चांगली असते तेव्हा मातू नका आणि वेळ खराब असेल तेव्हा रडू नका. बऱ्याच गोष्टी आपल्या हातात नसतात तरीसुद्धा आपण ॲटिट्यूड दाखवतो. चांगले कर्म तेवढे आपल्या हातात आहे आणि चांगल्या कर्माचे फळ चांगलेच मिळते, हे अंतिम म्हणजे अंतिम सत्य आहे. माऊली बोलतात, एखाद्या अतिशहाण्याला उत्तर देण्यापेक्षा निशब्द होऊन पुढे गेलं ना की त्याला त्याची लायकी समजायला वेळ लागत नाही. स्वतःच्या वक्तव्यात इतका सरळ व तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका हा लागलाच पाहिजे.
परिस्थितीची कल्पना असूनही काहीच न करता येणं जास्त त्रासदायक असतं. डोक्यात खूप सारे विचार चालू असतात, पण समोर कुठलाच मार्ग दिसत नसतो. एरवी सहज वाटणारे पॉझिटिव्ह थॉट्स पण समजायला अवघड होऊन जातात. माहिती असतं ही वेळ पण निघून जाईल, पण त्यावेळी होणारा त्रास, होणारी घुसमट नाही थांबवता येत. आणि कधी कधी सगळं काही वेळेच्या हवालीही नाही करता येत. आपल्यासमोर आपलं कोण पाण्यात गंठाळ्या खात असताना काठावर उभं राहून त्याकडं फक्त बघत राहणं कसं कोणाला शक्य आहे? कळत असतं की इथं कुठलंच दुःख परमनंट नाही आहे, पण ती मनाची होणारी घालमेल शब्दात नाही सांगता येत. एक क्षण असा येतो की डोळ्यातल्या अश्रूंनाही आपली दया यावी, त्यांनाही थांबवण्यासाठी विनवणी करावी असं वाटतं, पण सगळं काही व्यर्थ ठरतं. जेव्हा जाणीव होते की जे होते ते चांगल्यासाठीच होतं. हे इतरांना समजावून सांगणं सोपं असतं, पण स्वतःवर वेळ आल्यावर ते आपल्याला कधीच पटत नाही. हीच हतबलता फार वाईट असते. माऊली बोलतात, आयुष्यात काही गोष्टी अशा घडतात की आपली चूक नसतानाही आपण चुकीचे ठरवले जातो. ज्याला साथ द्यायची ना तो देतोच आणि ज्याला सोडायची तो सोडतोच. म्हणून जो तुमची किंमत करतो ना त्याला जपा. ज्याच्या नजरेत तुमची किंमत नाही अशा व्यक्तीला अजिबात महत्त्व देऊ नका. स्वामी भक्तांनो, ओढ आणि आपुलकी काय असते हे त्यालाच माहिती असतं ज्याला मनापासून जीव लावलेला असतो. शंभर लोकांपेक्षा काहीतरी वेगळं जगायचं असेल तर एकट्याने जगण्याची हळूहळू सवय लावा. माणसांचे स्वभाव आपण बदलू शकत नाही, पण समोरचा स्वभाव लक्षात घेऊन आपण आपणास नक्कीच बदलू शकतो. वेळ सोडून ह्या जगात कोणीच अचूक न्यायाधीश नाही, कारण वेळ चांगली असेल तर सगळे आपले असतात आणि वेळ खराब असेल तर आपले पण परके होतात. वेळच माणसाला आपल्या व परक्याची ओळख करून देत असते. या जगात आपले स्वतःचे असे काही नाही. जे काही आपल्याजवळ आहे ती आपली तात्पुरती ठेव आहे. देव देवावर प्रेम सर्वांनाच आहे, पण त्याच्या घरी जायची घाई मात्र कोणालाच नाही. आपल्या घरात सर्वांनाच देव हवा, पण त्याच्या घरी आपण जायच्या विचाराने मात्र मनात धडकी भरते. देव आपल्या घरी आला म्हणजे सण उत्सव आनंद आणि त्याच्या घरी गेलो म्हणजे दुःख शोक. देव आपल्या घरी यावा म्हणून आटापिटा आणि आपण त्याच्या घरी जाऊ नये म्हणून आटापिटा. देवाघरून येणं म्हणजे जन्म आणि देवाघरी जाणं म्हणजे मृत्यू. दोन्ही अटळ आहेत, पण ह्या दोनांमधली जी गंमत आहे यालाच तर आयुष्य असे नाव आहे. ज्यांना आपले विचार पटत नसतील त्यांना प्रत्युत्तर देत बसू नका, कारण गढूळ पाण्याला ढवळत बसण्यापेक्षा त्याला शांत राहू द्या, गाळ आपोआप खाली जात असतो. बदल घडवल्याशिवाय प्रगती होत नाही. ज्यांना स्वतःच्या इच्छा स्वतःच्या मनात बदलता येत नाहीत ते कशातच बदल घडू शकत नाहीत. स्वामी भक्तांनो, आपले स्वप्न खूप मोठमोठे असतात, पण त्यासाठी खरंच आपण काही करतो का ते बघायला हवं. रोज तेच तेच करून तेच परिणाम मिळतील जे आजपर्यंत मिळत आहेत. त्यासाठी आपल्याला सवयी बदलाव्या लागतील जे आपल्या आपल्या स्वप्नांच्या जवळ घेऊन जातील. ज्यांची सुरुवात इमानदारी, स्वकष्ट आणि शून्यापासून होते त्यांना हारण्याची, घाबरण्याची, ओळख निर्माण करण्याची गरज आणि भीती नसते. त्या सर्व गोष्टी आपोआप मिळतात.
आपल्याला किती लोक ओळखतात याला महत्त्व नाही, तर ते आपल्याला का ओळखतात याला जास्त महत्त्व आहे. नाती जपणारच नेहमी सर्वांपासून दुरावला जातो, हे एक जगातलं कडू सत्य आहे. वागण्यात खोटेपणा असेल तर जगण्यात मोठेपणा असून काहीच उपयोग नाही. तर स्वामी भक्तांनो, असंच आपले स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.